मी या सभागृहामध्ये त्यावेळेस एक हिंदी पिक्चरमधला डायलॉग म्हटला होता, क्या गरीबों की जान जान नहीं होती. महाराष्ट्रात हे सत्य व्हायला लागले की खास करून दलित, आदिवासी यांच्या जीवनाला काहीही किंमत नाही. संतोष सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, जातीने मला त्याची जात काढायची नाही, पण शोषित, दुर्लक्षित अल्पसंख्याक समाजातला हा माणूस, म्हणजे जातीय अल्पसंख्याक समाजातला हा माणूस अत्यंत कष्टाने मेहनत करून कायद्याचं शिक्षण घेत होता. परभणी प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला उचलून नेलं आणि नंतर हॉस्पिटलमध्ये मृत घोषित करण्यात आलं. आम्ही सभागृहात विचारत होतो, त्याला मारला कोणी? उत्तर आलं, श्वासोश्वासाचा त्रास झाला. त्याच्या आईकडे चौकशी केली, आई म्हणाली त्याला त्रासच नव्हता, त्याला आजारच नव्हता. मला त्या आईचा आईचा अभिमान वाटतो की या सरकारने तुटपुंजे दहा लाख रुपये पाठवले. त्याच्या आईने सांगितलं, माझं पोरगं मला परत करा. आजपर्यंत आम्ही ओरडत आलो, सत्य बोलायलाच कोणी तयार नाही आणि आज अखेरीस सत्य बाहेर पडलं. इन्स्टिट्यूशनल किलिंग जर महाराष्ट्रात वाढायला लागल्या तर कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकायची? कुठल्याही राज्याच्या प्रगतीसाठी कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत महत्वाची आणि जबाबदारीची असते आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असते. आज सभागृहात चर्चा होईलच, पण मला महाराष्ट्राला हा प्रश्न विचारायचा आहे की गरिबांच्या जीवाची किंमत आहे की नाही? त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिलं नाही, समाजानेही फार काही लढाया लढल्या नाहीत, पण म्हणून काय न्याय मिळणार नाही? मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं?
सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि समाजाला आणि महाराष्ट्राला पण जागं व्हावं लागेल की आपल्या मनासारखा न्याय मिळवून घेण्यासाठी तुम्हाला पोलिसांचा वापर करता येणार नाही. अक्षय शिंदे नावाच्या मागासवर्गीय पोरांनी काही गुन्हा केला असेल, तो गुन्हा गंभीर असेल, त्याला कोर्ट सजा देईल, द्यायला हवी, पण म्हणून त्यांनी त्याला गोळ्या मारून टाकणार, त्याला गाडीतच चार गोळ्या मारून ठार मारून टाकणार. कोर्ट सांगतं एफ आय आर करा, आजही सरकार एफ आय आर करायला तयार नाही. अशी जर व्यवस्था असेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय हा प्रश्न विचारावा लागेल.
सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावरती एक वेगळंच उत्तर दिलेलं होतं. आता मात्र समोर संपूर्ण रिपोर्टमधनं एक वेगळं उत्तर निघतंय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याच भूमिकेवरती संशय निर्माण होतोय.
नाही, सरकार सरकार ह्या गोष्टी का लपवतंय? जे सत्य ते समोर आलं पाहिजे ना. सत्य सरकार कुठल्या जाती धर्माचं सरकार पोलिसांचं नाहीये, सरकार सरकार आहे, सरकार जनतेचं आहे, जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे. आणि मी अजूनही सांगतो, ज्या दिवशी इन्स्टिट्यूशनल किलिंगला राजश्रय मिळायला सुरुवात होईल त्या दिवशी या संविधानाचा अंत झाला म्हणून समजा.
न्यायदंडाधिकाऱ्यांनी जो अहवाल दिला आहे त्यामध्ये असं सांगितलं की पोलीस या सगळ्याला त्या मृत्यूला जबाबदार आहेत.
सुरू करायचं. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये गृह मंत्रालय, गृह खातं संपूर्णपणे फेल झालेलं या ठिकाणी दिसतं. ज्या दिवसापासून या राज्यामध्ये सरकार आली, या सरकारनं राज्याच्या कायदा व सुरक्षेकडे विशेष लक्ष पुरवलं नाही. परभणीच्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, ती हत्या पोलिसांनी त्याला जी अमानुष मारहाण केली त्यामुळं झाली असल्याचं त्या ठिकाणी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दाखवण्यात आलं. तद्वतच न्यायदंडाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीचाच या ठिकाणी निर्णय दिलेला असताना अजूनही त्या पोलीस अधिकाऱ्यांवर संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या संबंधी एक दृष्टिकोन शासनाचा, एक विक्रम गायकवाड भोरचा मुलगा, त्याचं ऑनर किलिंग झालेलं आहे या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं या राज्यामध्ये दलितांवर जो अन्याय अत्याचार होतो आहे, दलितांची गडचेपी जे केली जाते, त्यांना घराघरातून काढून जे मारलं जातं, त्यांना जे दबाव तंत्र त्याच्यावर वापरलं जातं, या संबंधी शासन बग्याची भूमिका घेत आहे आणि जाणून बुजून हे करण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये होतो आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
माग- मागच्या
मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस निवेदन केलं होतं तेव्हा मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की श्वासोच्छवासामुळे त्याचा मृत्यू झाला.
त्यांना आधीचा त्रास होता आणि त्यामुळे तो मृत्यू झाला असं त्यांनी कारण दिलं.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर जेव्हा मी सभागृहात विचारणा केली, त्याच्यावर उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की गुदमरून मृत्यू झाला, परंतु तसं नव्हतंच. मुळामध्ये मुळामध्ये जो अमानुष त्याच्यावर अत्याचार झाला, जी मारहाण झाली, त्यातनं त्याला शॉक आला म्हणून मृत्यू झाला, असं त्या ठिकाणी तशी नोंद पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये करण्यात आली. पण त्याला बगल देऊन पोलिसांना संरक्षण देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ते सपशेल या राज्याची दिशाभूल करणार आहे. अशा प्रकारची वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी देऊ नये अशी असंच त्या ठिकाणी मला वाटतं, पण त्यांनी ते दिलेलं आहे. त्याचा निश्चितपणे जाब आम्ही या ठिकाणी विचारू.
सर, विधिमंडळामध्ये मंत्र्यांची दालनं आहेत, त्यांचे कामं एकीकडे सुरू आहे, चकाचक सगळं केलं जात आहे, मात्र जे जुने पुराणे ग्रंथ आहेत, साहित्य आहे, ते मात्र अडगळीत दिसतंय.
मी आता काल सभागृहातनं जात असताना बघितलं, विधिमंडळाच्या आवारामध्ये एका कोपऱ्यामध्ये अनेक ग्रंथ असे धूळखात पडलेले त्या ठिकाणी दिसले. खरं म्हणजे आमचं राज्य फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं राज्य आहे. या ठिकाणी ग्रंथसंपदा मोठ्या प्रमाणात आहे आणि विधिमंडळाची लायब्ररी म्हटलं तर एक तरुण मुलांसाठी आणि इतिहासकारांसाठी एक ॲसेट आहे. असं असताना हे ग्रंथ जे धूळखात पडलेले आहेत, निश्चितच विधिमंडळाचं लक्ष या ठिकाणी अजिबात नाही. या ठिकाणी विधिमंडळाच्या परिसरामध्ये मंत्र्यांची दालनं चकाचक होत आहेत, त्यांच्या दालनामध्ये बसण्याची व्यवस्था चांगली होत आहे, परंतु जी ग्रंथसंपदा आहे, जी या राज्याचे विचारांची एक ठेव आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होताना बघतो आहोत. निश्चितपणे एक दुर्भाग्यपूर्ण अशी ती बाब आहे.
नितीन जी, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे.
नितिन जी, हिंदी में हिंदी में जाना चाहेंगे. राज्य सरकार ने ऐलान किया कि नेशनल एजुकेशन पॉलिसी लागू की जाएगी. ऐसे में स्टेट बोर्ड का क्या होगा, उसके भविष्य को लेकर चिंता है. क्या आपको मंजूर है अगर स्टेट बोर्ड को सी बी एस ई से रिप्लेस कर दिया गया तो?
सबसे पहले तो मुझे नेशनल एजुकेशन पॉलिसी मंजूर नहीं है. इस पॉलिसी में जिस प्रकार की प्रक्रिया डाली गई और जिस प्रकार के इतिहास को तोड़ मरोड़ कर पेश करने की कोशिश हो रही है, उसके ऊपर ही हम चिंतित है कि हम हमारे आने वाली पीढ़ी को क्या बताना चाहते, क्या दिखाना चाहते. आप देख रहे होंगे कि देश के अंदर और प्रदेश के अंदर भी दोनों जगह पे इतिहास को तोड़ मरोड़ कर पेश करने की कवायद चल रही है, जो राज्य सरकार के हित में नहीं है, केंद्र सरकार के हित में नहीं है और यहाँ के युवाओं को गुमराह करने वाली है.
इसमें एक बात और कही गई है कि इतिहास की बात कर रहे हैं तो इतिहास में ये भी कहा है कि उसमें कोई शहंशाह सुल्तानों का नाम नहीं होगा इतिहास में, इसमें भारत का इतिहास होगा.
बी जे पी ने सर बी जे पी ने सर राउत साहब, बी जे पी ने कहा है कि मुगल मुगलों का इतिहास नहीं पढ़ाया जाएगा, सिर्फ हिंदू शासकों का इतिहास पढ़ाया जाएगा.
मुझे ये समझ में नहीं आता, यह सरकार आजकल जिस दिशा में जा रही है, जहां बेरोजगारी के सवाल है, महंगाई के सवाल है, नौकरी के सवाल है, आ, कुछ से किसानों के आत्महत्या के प्रश्न है, अभी तो टीचर्स भी आत्महत्या करने लग गए हैं, तो ऐसे में वो सवालों पर चर्चा नहीं होती इस विधिमंडल में, लेकिन किसी के कब्र को लेकर निश्चित रूप से सवाल उठाए जाते हैं, चर्चा होती है। मैं ये कहना चाहता हूं, कब्र तोड़ दीजिए, कब्र से किसी को कोई लेना देना नहीं है, लेकिन जो इनोसेंट लोग हैं, किसी भी धर्म के क्यों ना हो, वो इनोसेंट पर अत्याचार किस प्रकार से हो रहा है और क्यों हो रहा है, मुझे ये ये भी समझा दीजिए कि औरंगजेब यहाँ दिल्ली से आकर दक्कन में औरंगाबाद में रहता है, आकर तीन दशक तक के रहा रहता है और छत्रपति शिवाजी महाराज से मुकाबला करना चाहता है, और उस वक्त वो जो मुकाबला था वो इतिहास है, उस इतिहास को बदलने की व्यवस्था हो रही है क्या यहाँ पे? छत्रपति शिवाजी महाराज को मानने वाले, आदर्श बताने वाले ये लोग उस इतिहास को खत्म करना चाहते हैं क्या? वो इतिहास को रखना जरूरी इसलिए है कि हमारे नौजवानों को, आने वाली पीढ़ी को पता चले कि हमारा देश कहाँ था, कैसा था और हमने किस प्रकार की लड़ाइयां लड़ी, किस प्रकार से हम इस देश को आजाद किया। लेकिन वह इतिहास बदलाने की भाषा करना मुझे लगता है सरासर गलत है और ये होनी नहीं चाहिए।
सर सर सोमनाथ सूर्यवंशी पे हिंदी.
काल जर आपण बघितलं तर सोमनाथ सूर्यवंशींच्या बाबतीत न्यायदंड अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, त्यांचा अहवाल आलेला आहे की सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. तसंच बीडमध्ये सुद्धा मस्साजोगमध्ये आम्ही म्हणत होतो पी आय महाजन याने मोठ्या प्रमाणात तिथं त्या ठिकाणी जे क्रिमिनल आहेत त्या क्रिमिनल लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि काही प्रमाणात त्याचा सुद्धा सहभाग या क्रिमिनलला मदत करण्यासाठी होता. तेव्हा सुद्धा सरकारली कुठेतरी या पी आय महाजनची बाजू घेताना आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्याचबरोबर नागपूरच्या बाबतीत आम्ही सांगत होतो की सीपी काहीतरी वेगळं बोलतायत आणि निवेदन देत असताना मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलतायत. पहिल्या दिवशी मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलले, दुसऱ्या दिवशी वेगळं काहीतरी बोलले. म्हणजे आपण जर बघितलं तर या सरकारमध्ये नेत्यांच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा बदल होताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिसतोय. मग इंटेलिजन्स डिपार्टमेंट कमी पडतंय का? का आपल्याला असं म्हणावं लागेल की पोलीस डिपार्टमेंट ज्या सक्षम पद्धतीने पूर्वी काम करत होतं ते आज करत नाही, कारण का पोलीस डिपार्टमेंटला आज फक्त व्ही I P लोकांची सिक्युरिटी हे बघण्यामध्ये त्या ठिकाणी जास्त मोठी जबाबदारी दिली असंही त्या ठिकाणी कळतं. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही आयक्यू माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे. आपल्या डीजी ज्या आहेत, ज्या रश्मी शुक्ला मॅडम आहेत, त्या आता आजारी असतात. मी या ठिकाणी मनापासून ते लवकरात लवकर त्यांच्या आजारातून बाहेर निघाव्यात, त्यांना योग्य ट्रीटमेंट मिळावी अशी आशा या ठिकाणी करतो. माझं फक्त सरकारला एक मत आहे की त्या जर आजारी असतील तर एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही मध्ये आधे कामाला बोलवण्यापेक्षा त्यांना थोडंसं मेडिकल लीव्ह देऊन त्यांचं आरोग्य चांगलं होण्यापुरतं त्यांना जर लीव्ह दिली, त्यांच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी घेतली गेली आणि जर तेवढ्या काळापुरतं जर तुम्ही वेगळ्या व्यक्तीला तिथली जर जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की योग्य पद्धतीचं काम होऊ शकतं. कारण का मॅडम आजारी असल्यामुळे त्यांना ऑफिसमध्ये येता येत नाही आणि मग जेव्हा एखादा व्यक्ती एकदम महत्वपूर्ण जबाबदारीवर असतो आणि आरोग्याच्या कारणांमध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी लक्ष देता येत नाही आणि ते सुद्धा पोलीस डिपार्टमेंट, तर मग कदा कधी कधी दुर्लक्ष जर त्या विभागावर झालं तर त्याचा परिणाम हा शेवटच्या घटकापर्यंत कायदा व सुव्यवस्थे बाबतीत होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष घालावं अशी विनंती आम्हाला बोलण्याची संधी जर या ठिकाणी मिळाली तर नक्कीच तिथं आम्ही त्या बाबतीत बोलू. पण पोलीस प्रशासन आणि कायदा व सुव्यवस्था सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये अतिशय खालच्या लेवलला त्या ठिकाणी गेली असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याच्याचबरोबर मंत्री महोदयांना जे ब्रीफिंग होतं ते चुकीच्या पद्धतीने होतं. एक तर होम डिपार्टमेंटच्या बाबतीत चुका झालेला आपण सगळ्यांनी तिथं बघितला. त्याच्याचबरोबर एस आर पी फिटमेंट जी प्लेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती केली होती की गुजरातला एकशे साठ रुपयाला ती नंबर प्लेट त्या ठिकाणी बसून मिळते आणि आपल्याकडे साडेपाचशे साडेपाचशे सोडा, काही लोक जेव्हा फिटमेंटला नंबर प्लेट लावण्यासाठी गेले तिथं त्यांच्याकडनं बाराशे बाराशे रुपये हे घेतले गेलेत. म्हणजे कुठंतरी या सरकारच्या माध्यमातून इथं असणाऱ्या सामान्य लोकांची लूट केली जाते. त्याच्याचबरोबर जे काही छोटे टेम्पो असतात ज्याच्यावर अशिक्षित नाहीतर शिक्षित बेरोजगार आज दुर्दैवाने नोकरी मिळत नाही म्हणून त्याच्यात काम करतात, त्याच्यावर सुद्धा टॅक्स वाढवलेला आपण सगळ्यांनी बघितलाय. काल विविध ठिकाणी टॅक्स वाढवून सामान्य लोकांच्या खिशातून हा पैसा सरकार काढत आहे. या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला जर कुठला त्या ठिकाणी प्रश्न असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी विचारावा अशी विनंती करतो.
ज्या प्रकारे सुरुवातीपासून या प्रकरणात अ, पोलिसांची भूमिका संशयास्पद पाहायला मिळाली, जितेंद्र आव्हाड पण वारंवार हेच म्हणत होते की त्याचा मृत्यू मारहाणीतच झालाय.
जेव्हा मी तिथं गेलो होतो तिथं असताना त्यांच्या परिवाराशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो, सामाजिक कार्यकर्त्यांशी बोललो. या सगळ्यांचं मत आलं की तिथं त्याला पोलीस स्टेशनला मारहाण करण्यात आली आणि हा मुद्दा मी सरकारच्या पुढे त्या ठिकाणी मांडला होता, त्या बाबतीत बोललो होतो. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी अधिवेशनामध्ये सुद्धा निवेदन दिलं होतं. पण काय होतं की जे लोक सत्तेत आलेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या ताकदीने सत्तेत आलेले आहेत त्यांना कुठेतरी आता असं वाटतं की आम्हाला कुणी हलवू शकत नाही, जसं ब्रह्मदेव आला तरी आम्हाला हरू शकत नाही असं काही लोक म्हणतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अहंकार हा सत्तेतल्या काही लोकांमध्ये येतो आणि तोच अहंकार स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळतो. लोक काय म्हणतात, विरोधक काय म्हणतात याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, गोल गोल उत्तर द्यायचं आणि माहितीला वेगळ्या पद्धतीने मांडून दिशाभूल करायचं, एवढंच काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
आम्हाला दोषींवर कारवाई हवी आहे, सरकारची मदत नको असं त्याचा परिवार म्हणतोय.
आता तसंच आहे, देशमुख परिवार तेच म्हणते, सूर्यवंशी परिवार तेच म्हणते. आता तुम्ही जर बघितला तर काल बीडमध्ये मुलगी महिनाभरापासून बेपत्ता आहे म्हणून एक आई पोलीस स्टेशन समोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करते. पोटची मुलगी एक महिना जर सापडत नसेल, पोलिसांना सांगून सुद्धा पोलीस जर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल, कुठल्याही प्रकारे त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत नसेल, तर एक गरीब महिला, ठीक आहे ती सेलिब्रिटी नाही, ती नेत्याची कुणी नाही, पण एक गरीब महिला फक्त आपल्या मुलीसाठी स्वतःचा जीव घालवायला तयार आहे. पण या पोलीस प्रशासनाला, या सरकारला त्या बाबतीत काहीही पडलं नाही. ही आजची महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. गरिबांकडे कुणी आज बघत नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि पैसेवाल्यांकडे मात्र त्या ठिकाणी बघितलं जातं. जर एखादा नेत्याचा मुलगा थायलंडला प्रायव्हेट विमानाने कशाला कामाला का मजा मारायला जात असेल तर त्याला प्रायव्हेट विमान दिलं जातं आणि हवेतला हवेत परत विमान हे पुण्याकडे सुद्धा आणलं जातं. पण का? कारण का तो नेत्याचा मुलगा आहे. पण एक आई आपल्या पोटच्या मुलीला शोधण्यासाठी प्रयत्न करते आणि पोलीस जे गरिबासाठी असते ते मात्र त्या ठिकाणी गप्प बसतात आणि आईला दुसरा पर्याय राहत नाही. स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिथं केला. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे आणि ही अतिशय दुर्दैवी आहे.
रोहितजी, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ज्या महिलेने गंभीर आरोप केलेले आहेत त्या महिलेला आता खंडणीच्या प्रकरणात पोलिसांनी सातारा पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटीची तिने खंडणी मागितल्याचं समोर आलेलं आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आपल्याला वाटते का याच्या मागे देखील राजकारण आहे आणि त्याचा
नाही, तीन कोटी खंडणी मागितली आणि एक रुपये दिले असं काहीतरी कळालं आम्हाला.
हा.
बरोबर. एक आहे, हे हे जे काही नवीन प्रकरण आहे हे खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे.
एक कोटीची खंडणी
खरा जे पत्रकार आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं तर विविध प्रकारे तिथं त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्यात आले आणि त्यांना जेलमध्ये फक्त त्यांचा आवाज दाबण्यासाठी टाकण्यात आलं होतं. या महिलेच्या बाबतीत आज जी बातमी येत आहे, आत्ता जी येत आहे त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, पण तीन कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि एक कोटी आकडा सुद्धा तिथं मोठा आहे. आता असं घटकाभर धरू की जे टीव्हीवर दाखवलं जातं ते खरे, पण मग एक कोटी रुपये दिले कशाला? मग त्या महिलेने त्याच्या महिलेकडे काय होतं असं की त्यासाठी तुम्हाला पैसा द्यावा लागला, ते सुद्धा एक कोटी रुपये आले कुठून, असाही प्रश्न त्या ठिकाणी होतो. तुम्ही जर धुतल्या तांदळासाठी सारखा एकदम स्वच्छ आहात तर अशा प्रकारे जर कोणी त्या ठिकाणी पैसे मागत असेल, काहीच पुरावा नसेल तर दुर्लक्ष करून जे काय योग्य पद्धत आहे, अधिवेशन असू द्या नाही तर पोलीस प्रशासन, या पद्धतीने जे काय करता आलं असतं ते तुम्हाला करता आलं असतं, पण पैसे पाठवता. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं की जर कोर्टामध्ये सुद्धा गोरे साहेब जे आहेत ते कोर्टातून बाहेर कसे निघू शकले, कारण का ती महिला आणि ते त्यांनी एक कुठेतरी एक करार त्या ठिकाणी केला होता की त्या महिलेला कोणी त्रास देणार नाही. मग तो करार त्यावेळेस करण्याची कारण काय? हायकोर्टमध्ये ज्या जज महिला होत्या त्यांनी त्या बाबतीत ताशेरे काय ओढले, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. पण या गोष्टी जी आज तुम्ही मला या ठिकाणी सांगितली याचा खऱ्या अर्थाने अभ्यास करावा लागेल, हे माझ्यापर्यंत आलेलं नाही. नक्कीच मी माझ्या सोर्सच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेऊ आणि खरं काय आणि खोटं काय याचा अभ्यास केल्यानंतर याच्यावर अजून जास्त डिटेलमध्ये तुम्हा सर्वांना नक्कीच मी त्या ठिकाणी सांगेल.
रोहित, एकीकडे तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे, दुसरीकडे कर्नाटकमधल्या एका मंत्र्यांनी विधानसभेतील म्हणजे खळबळजनक दावा केला. त्यांनी म्हटलं की केंद्रातील एका मोठ्या नेत्यासह अठ्ठेचाळीस नेते हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि ते फक्त एका पक्षाचे नेते नाहीये तर अनेक पक्षांचे नेते आहेत ज्यांच्या पेन ड्राईव्ह आणि सीडीज तयार आहेत.
असं जर काय होत असेल आणि खळबळजनक खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य खऱ्या अर्थाने त्याच्यात लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि काल जर तुम्ही बघितलं दिशा स्टॅलियनवर बोलत असताना अधिवेशनामध्ये एक मंत्री तिथं म्हणत होते की एका व्यक्तीने एका माजी मंत्र्याच्या विरोधात त्या ठिकाणी जर ॲलिगेशन केलं असेल तर त्या मंत्र्याला त्या माजी मंत्र्याला तुम्ही अरेस्ट केली पाहिजे, असं आजचे एक मंत्री त्या ठिकाणी बोलत होते. मी थोडासा अभ्यास केला, या देशामध्ये आमदार आणि खासदार जे आहेत ज्यांच्यावर महिला अत्याचाराचे गुन्हे आहेत याचा थोडा अभ्यास केल्यानंतर मला कळालं की चोपन्न अशा लोकांवर गुन्हे जे भाजपचे खासदार नाही तर आमदार आहेत. मग त्या भाजपच्या आमदारचं स्टेटमेंट खरं धरलं तर मला असं वाटतं की या चोपन्नच्या चोपन्न लोकांना जेलमध्ये टाकण्याची जरूरत आहे. आता हनी ट्रॅप का केला जातो, हनी ट्रॅपमध्ये का अडकलं जातं, हे जे अडकतात त्यांनाच त्या ठिकाणी माहिती. पण अशा विषयाच्या बाबतीत जर कुणी मुद्दामून एखाद्या व्यक्तीला अडकवत असेल आणि त्याचा हनी ट्रॅप नाही तर तो जो व्हिडिओ असेल त्याचा जर पैशासाठी वापर केला जात असेल तर नक्कीच ते जे काही ट्रॅप करणारे लोक असतील नाही तर ती टोळी असेल त्यांना धरलं पाहिजे आणि जेलमध्ये त्या ठिकाणी टाकलं पाहिजे. पण आपण राजकीय दृष्टिकोनातून राजकारणात काम करत असताना, समाजकारणामध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीने जर काम केलं आणि हे जे प्रलंबन असतात ज्याच्यामुळे आपण कुठेतरी ट्रॅप होतो याच्यापासून दूर राहिलेलंच बरं. त्यामुळे नेत्यांनी सुद्धा त्या बाबतीतली काळजी ही खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे असं मला तरी वाटतं.
विधान भवनाच्या आपण परिसरात आहोत. जर गॅलरीज पाहिले तर चकाचक झालेले आहेत, एका पुस्तकारंगीत हॉटेलप्रमाणे ते झालेले आहेत. मात्र जी ग्रंथसंपदा आपल्याकडे आहे इतक्या वर्षांची ती कुठेतरी अडगळीत पडलेली आहे. या ठिकाणी लॉबी जर आपण पाहिली तर ती चकाचक झालेली आहे. या अर्थसंकल्पात देखील पाचशे शहाऐंशी कोटी त्यासाठी खर्च झालेले आहेत. मात्र दुसरीकडे जी आपली ग्रंथसंपदा आहे त्यामध्ये शंभर वर्षापूर्वीचा इतिहास आहे तो कुठेतरी या ठिकाणी अडगळीत पडल्याचा देखील आरोप होतोय.
आणि याच्यामध्ये संविधान पण आहे.
सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं तर हेच आम्ही सांगतो, महत्वाचे विषय राहतात बाजूला. जसं शेतकरी कर्जमाफी राहिली बाजूला, लाडक्या बहिणी राहिल्या बाजूला, बेरोजगार युवा राहिले बाजूला, मिडल क्लास जो आपला वर्ग आहे मोठ्या प्रमाणात तो राहिला बाजूला. पण निर्णय कसे घेतले जातात की कॉन्ट्रॅक्टरला आपल्याला कामं कशी देता येईल, रोडची असू द्या नाहीतर एखादा असा रोड जो कुठेतरी बाराशे कोटीमध्ये व्हायला पाहिजे तो सव्वीसशे कोटीला द्यायला जातो. तसंच कदाचित आमच्या या विधिमंडळामध्ये नाही तर या या भवनामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे की लॉबी चकाचक, त्यानंतर खोल्या चकाचक, पण खरा विचाराचा गाभा जिथं आहे, पूर्वीचे जे सर्व अभ्यासू आमदार मंत्री ज्या पद्धतीने बोललेले आहेत त्यांचं लिहिलेलं, त्यांच्या जे काही भाषणं असतील ती लिहिलेली, ती ठेवलेली, त्याच्याचबरोबर पवित्र संविधान असेल, या सगळ्या गोष्टी जिथं लायब्ररीमध्ये ठेवलेल्या आहेत तिथली परिस्थिती मात्र अतिशय वाईट आहे. हेच तर मी तुम्हाला सांगतो की या सरकारमध्ये फक्त दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या चकाचक आहे, पण खऱ्या अर्थाने सरकार ज्या विषयावर चालायला पाहिजे ते मात्र त्या ठिकाणी धुळखाट पडलेलं असं कुठेतरी आपल्याला दिसतंय. आणि तसं जर झालं असेल तर अध्यक्ष महोदयांना आम्ही विनंती करू की जसं लॉबी चकाचक झाली तशी आमची लायब्ररी सुद्धा चकाचक तिथं करा. डिजिटलायझेशनचा वापर करता येत असेल तर त्या बाबतीतला विचार तिथं करावा. आणि जे काही पुस्तकं आहेत तर एक विशिष्ट प्रकारची ट्रीटमेंट लागते जेणेकरून ते पुस्तक चांगल्या पद्धतीने राहू शकतं. नाही तर काही लोकांना फार हौस असते इतिहास बदलण्याची, त्यामुळे जुना इतिहास असाच कुजून जर वाया गेला तर कदाचित नवीन इतिहास बनवायला आपल्याला सोपं जर असं कोणाला वाटत असेल तर अध्यक्षांवर आमचा विश्वास आहे, तर नक्कीच या बाबतीत लक्ष घालून योग्य ते योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील.
सर,
सीबीएसईच्या ह्याच्यावर बोललात आपण. राज्य शासनानं काल असा निर्णय घेतलेला आहे की सीबीएसईचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आता स्टेट बोर्डाला लागू केला जाणार. पण त्यामध्ये प्रश्न असा उपस्थित होतो की सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये मराठ्यांचा इतिहास कुठेही दिलेला नाही, मग आपण मराठ्यांचा इतिहास हा मुलांना शिकवणार नाही आहोत.
हे बघा, सीबीएसईच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते सेंट्रल बोर्ड झालं, म्हणजे दिल्ली बोर्ड. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर देशाच्या रिलेटेड बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत आणि महाराष्ट्राचा जो पवित्र इतिहास आहे त्या बाबतीत फक्त एक नाही तर दोन पानं तिथे दिलेली आहेत, ते सुद्धा अपूर्ण आहेत. आणि त्याच्याच बरोबर आमचं असं मत आहे की महाराष्ट्राचा जो स्टेट सिलेबस आहे त्याला जरा चांगलं करण्यासाठी कष्ट घ्या ना. पूर्वी त्या पॉलिसी अख्खं अख्खे इतर राज्य त्या ठिकाणी स्वीकारायचे, पण या राज्याला जरा सवय लागली आहे की दुसऱ्या राज्यातल्या काही गोष्टी कॉपी करायच्या आणि आपलं काम ढकलपणा करायचं. तसंच सीबीएसईचा सिलेबस आपण जर कॉपी करत असतो आणि महाराष्ट्राचा इतिहास हा धोक्यात या सरकारने घालू नये अशी विनंती या ठिकाणी आम्ही करतो.
दादा, हिमायतनगर.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो वापरून खाजगी शाळांमध्ये सीसीटीव्ही लावले जाऊ शकतात का, या संदर्भातला विचार सुरू आहे.
भुसे साहेबांना मी विनंती करतो, आमचा जो पाच कोटीचा फंड आहे तो पंधरा कोटीचा तिथं करावा. पंधरा कोटीमध्ये आम्ही प्रायव्हेटला सेकंडरी महत्व तिथं देऊ. आम्ही आधी जिल्हा परिषद आणि गव्हर्नमेंटला पहिला महत्व तिथं देऊ आणि नंतर आम्ही प्रायव्हेटला देऊ. त्याचा अर्थ मला असं वाटतं की भुसे साहेबांना सांगायचं होतं की दादा त्यांना पैसे देत नाहीत, त्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्या विभागाला, त्यांना खर्च करता येत नाही म्हणून आमदार निधीतून खर्च करा. अरे काय तुम्ही तिथं उत्तरं देताय, काय तुम्ही सोल्युशन काढताय? असं म्हणा ना की आम्ही शंभर दोनशे कोटी हा खर्च करू.